लांजा नगरपंचायतीचे माजी विरोधी पक्षनेते आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नगरसेवक दिलीप मुजावर यांनी आज अधिकृतपणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना शिंदे गटमध्ये प्रवेश केला आहे. दिलीप मुजावर यांनी लांजा राजापूर साखरपा विधानसभा मतदारसंघाचे आमदार किरण सामंत यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिंदे सेनेत प्रवेश केला. त्यांच्या या निर्णयामुळे लांजा शहरातील राजकीय समीकरणात मोठा बदल घडणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. मुजावर यांच्यासोबत मुस्ताक मुजावर, हुसेन मुजावर, अझीम मुजावर, फिरोज मुजावर, अल्फाईज पाटणकर, शहाबाज मुजावर, दानिश मुजावर, शहनवाज खान, सैफ अली कासू, इजान नेवरेकर, उस्मान मालदार, राहिल पटेल, दानिश पटेल, इम्तियाज पाटणकर, सलमान थोडगे, फरान नेवरेकर, हर्षद पाथरे, संतोष लांजेकर, वृषाली लांजेकर, राकेश खानविलकर, चंद्रकांत रहाटे यासह अनेक कार्यकर्त्यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला आहे. या प्रवेशामुळे लांजा शहरातील शिवसेना शिंदे गट अधिक बळकट होणार असून आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश महत्त्वाचा ठरत आहे.
भैया सामंत यांच्या कुशल नेतृत्वावर विश्वास व्यक्त करून मी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांच्या काम करण्याची जी पद्धत आहे, ती काम करण्याची पद्धत सर्वसामान्य लोकांपर्यंत आज पोचली असून सर्वसामान्य लोक आज या नेतृत्वावर विश्वास ठेवू लागलेला आहे. म्हणूनच या नेतृत्वासोबत काम करण्याची मला आता संधी मिळणार आहे. त्यामुळे आज मी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.